नमस्कार, मी आहे Pradnya Joshi उर्फ punerikaku आणि मी हल्ली बऱ्याच वेळा लाईव्ह येत असते, कारण त्याचं कारण माझ्याकडे पाहुणे आहेत, तर मला व्हिडिओ करायला वेळ मिळत नाही. पण गंमत अशी झाली आहे की हा जो महिना मी व्हिडिओ करायला येते त्याच्यामध्ये मला व्हिडिओ हा महिना जो मी लाईव्ह करायला येते त्यात मला लाईव्ह सेशन करायला आवडायला लागलेत आणि मला वाटतं की मी ते कंटिन्यू करेन, कारण मनामध्ये जे असतं ते व्हिडिओच्या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं एक आवडतं काम झालं आहे. त्यामुळे मी किती दमलेली असले तरी संध्याकाळ झाली की मला वाटतं आता लाईव्ह यायला पाहिजे. सो म्हणून मी आज लाईव्ह आली आहे. तर पहिल्यांदा माझी थोडक्यात चॅनलबद्दलची माहिती. माझं चॅनलमध्ये स्वयंपाकाचे व्हिडिओज आहेत आणि तुम्हाला सांगते 80% ऑफ the गोष्टी आपण 20%च स्वयंपाक आपण आयुष्यभर खात असतो, 80% ऑफ the time खात असतो. तेवढा जरी शिकला जो आपण 80% वेळा खातो तरी बाकीचा कधी कधी विकत आणू शकतो, कधी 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 बघून करू शकतो, पण त्याची गरजच आहे असं नाही. तर तो जो 80% वेळा खाणारा स्वयंपाक आहे तो व्हिडिओज मी त्याचे टाकलेले आहेत. पण तुम्ही जर ते शोधले तर तुम्हाला अजिबात सापडणार नाहीत, कारण मी कीवर्ड्सच नाही दिलेले बहुतेक वेळा. तर तुम्ही काय करू शकता, माझ्या चॅनेलला Pradnya Joshi किंवा punerikaku चॅनेलला सर्च करायचं आणि प्लेलिस्टमध्ये जायचं. तिथे भाज्या, उसळी, कोशिंबिरी, भरतं, नंतर आमटी, पुलाव, gulachipoli, पुरणाची पोळी, मोदक, असं काय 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 काय, पावभाजी, मसाला घालून म्हणजे मसाला तयार करून, असं सगळं काय काय मला जेवढं सुचलं तेवढं मी तुम्हाला तिथे दिलेलं आहे. ते बघितलं तरी तुमचं आयुष्य जाईल तेवढाच स्वयंपाक करण्यामध्ये. मी आयुष्यभर तेवढंच खाते. मंडे टू फ्रायडे तर माझं टिपिकल ठरलेलं असतं. वरणातली फळं, थालपीठं, दही, नंतर पिठलं भात किंवा पिठलं पोळी, नंतर कधीतरी वांग्याचं भरीत, नंतर कधीतरी आलू पराठे, कधीतरी मेथी पराठे, नंतर कधी पुलाव आणि विकेंडला मग दहीवडे, अप्पे, इडली सांबार, असं सगळं स्टँडर्ड ठरलेलं असतं. तेवढंच मी जास्त करून खात असते. सो कारण वेळ नसतो ना आपल्याला, नोकरी करायची असते, मुलांना वाढवायचं असतं, त्यांना वळण लावायचं असतं, त्यांच्याबरोबर मजा करायची असते, तर एवढं बाकी करायला वेळ कुठे असतो. 2-4 बेसिक केक्स पण मी केलेले आहेत, ते तुम्ही गंमत म्हणून करायचे. एरवी बेकर्स बास्केटमध्ये मिळतातच चांगले चांगले केक हवे तेव्हा. आणि अजून मला एक ना एक खूप छान केक करणारी बाई पण मला सापडली आहे. तर मी तिच्याकडनं प्रतीक्षाच्या वाढदिवसाच्या दिवशी, लग्नाचा वाढदिवस होता तिचा 25वा, तेव्हा मस्त केक ऑर्डर केला होता, खूप सुंदर होता. आणि माझ्या नवऱ्याच्या 25-50व्या वाढदिवसाला पण ना त्याच बाईंनी केक केला होता. तर ती जो आपण थीम सांगू तसा करते. म्हणजे मी तिला जी थीम सांगितली तसाच केला होता. सो बाय the way ते आहे. प्लस मी पुण्यामध्ये रेस्टॉरंट्समध्ये जात असते खायला. खायला खूप जाते मी. इतकं खाऊ नका तुम्ही, महिन्यातनं एकदा किंवा महिन्यातनं दोनदाच खा, नाही तर वजन वाढेल. पण आता माझं वय बघता मी खाऊ शकते आणि वजन वाढलं तरी now I am not bothered. पण तरी मी आता जिम लावणार आहे आणि मी हे पर्सनल ट्रेनर लावणार आहे आणि व्यायाम करणार आहे, कारण व्यायाम करण्याची गरज आहे, नाही तर मी ॲक्टिव्ह राहू शकणार नाही माझं वय बघता. सो मी आता ते सगळं 15 तारखेनंतर करीनच. पण सध्या लॉकडाऊनच्या आधीपासून मी बरेच दिवस झाले व्यायाम काही करत नाही फारसा आणि काही असं डिसिप्लिन्ड व्यायाम करत नाही आहे, पण मी तो आता करणार आहे. तर मी ते आज पण मी जाणार आहे एका रेस्टॉरंटला, माहिती आहे का, खाऊसॉय खायला. तर जे माझे चाणाक्ष फॉलोअर आहेत त्यांना माहिती आहे खाऊसॉय मी कुठे खाते, कारण ते मी आधीच सांगितलेलं आहे. तर मी आता तिकडे जाणार आहे प्रतीक्षाला घेऊन आणि तिकडचं खाऊसोय एक खाल्लं, एक पोट नाही भरलं तर दुसरं एक प्लेट घेतली, पण अप्रतिम आहे तिथलं खाऊसॉय. तर मला ते तिकडे खायला जायचं आहे. Khao soi is a Burmese dish आणि तुम्ही जर एखाद्या ओरिएंटल रेस्टॉरंटमध्ये जाऊन खाऊसॉय खाल्लं तर तुम्हाला कळेल की ते किती छान आहे. आणि ते व्हेज पण असतं आणि नॉनव्हेज पण असतं. तर जे व्हेज आहेत त्यांना पण ती पर्वणी आहे. आणि स्पेशली काही हॉटेल्समध्ये, रेस्टॉरंट्समध्ये ते खूप छान मिळतं. नंतर मी जेव्हा टुरिस्ट म्हणून जाते की जे मला लोकेशन्स बघायची असतात, तर मग मी हॉटेलमध्ये राहते. तर ती हॉटेल्स कुठली ते मी अगदी राजस्थानपासनं, काशीपासनं, अमेरिका, कॅलिफोर्नियामध्ये कुठल्या हॉटेल्समध्ये राहिले, लॉस एंजलिसला कुठे राहिले, असं सगळीकडचं मला जिथे आत्ता मी जाते, जेव्हापासून मी व्हिडिओ ॲक्टिवली करते तेव्हापासूनचं मी तुम्हाला दाखवायला लागली. आधीचं तर मी नाही दाखवलेलं, पण मला परदेश प्रवास करायला खूप आवडतो, त्यामुळे मी भरपूर ठिकाणी अशी जस्ट बघायला जाते की काय असतं तिथलं जीवन. तर मी अशी डेन्मार्क, स्वीडन आणि काय बरं, स्वीडन, डेन्मार्क आणि नॉर्वे अशी ट्रिप केली ती मी आणि योगेशनी. हाय अनुश्री, ठाणे बरोबर? तर ती ट्रिप केली ती, पण मी तेव्हा रेकॉर्ड नाही केलं, कारण तेव्हा मी असे व्हिडिओज इतके बनवत नव्हते. स्कॅन्डिनेव्हिया, येस, स्कॅन्डिनेव्हियातल्या 7 कंट्रींपैकी 3मध्ये गेले होते मी, राईट. तर तिकडे जाऊन आले आणि म्हणजे फिरायला आवडतं म्हणून. नंतर 2016मध्ये पण मी ऑस्ट्रिया, नंतर जर्मनी आणि स्वित्झर्लंडला गेले होते. आणि त्याच्या आधी पण केसरीतर्फे तर बऱ्याच वेळा गेले होते. ओ, आपण बऱ्याच लाईक माइंडेड आहोत, म्हणून तुम्हाला आणि माझे व्हिडिओ जास्त आवडतात, राईट. सो पण हल्ली मी माझी ट्रिप प्लॅन करते आणि जाते. मला खूप आवडतं असं की आपणच हॉटेल चूज करायची, कुठे राहायचं, किती दिवस ते आपण ठरवायचं आणि मग जायचं. पण आता भीती वाटते एकटं एकटं जायला, तर मग त्यामुळे आता परत ट्रॅव्हल कंपनीबरोबर जावं लागायची शक्यता आहे. सो मुद्दा हा आहे की ते मी टाकत असते तुमच्यासाठी. नंतर कुठे काय, कुठे काय, स्पेशली पुण्यात कुठे काय, कुठे काय मिळतं, आणि फिनलँड, येस, मी फिनलँड नाही बघितलेलं. पुण्यात कुठे काय मिळतं हे तर मी खूप ठिकाणी टाकलं आहे, की ड्रायफ्रुट्स कुठून घ्यायचे, बुरुडाडी कुठे आहे, कॉटनच्या साड्या कुठे मिळतील, सिल्कच्या साड्या कुठे मिळतील. आत्ताच मी एक नवीन टाकला आहे व्हिडिओ की तुम्हाला आतले कपडे म्हणजे ब्राज आणि कुठे मिळतील, आणि तो तुम्ही खूप आवडला आहे तुम्हाला तो, आणि तुम्ही खूप बघताय. 30-35 हजार लोकांनी तर 3-4 दिवसात बघितला आहे. सो that's great की तुम्हाला काहीतरी उपयुक्त माझ्याकडनं मिळतं आहे, तर ते असतं. नंतर मी व्लॉग्स करत असते की मी कुठे गेले तर वगैरे. नंतर मी काय बरं करते अजून, माझे भातुकलीचे काही व्हिडिओ आहेत, काही मिनिएचर कुकिंगचे आहेत. तर तुम्ही ॲक्च्युली प्लेलिस्टमध्ये जा तर तुम्हाला सगळं मिळेल. आत्ता मी ना जस्ट आज म्हणलं जरा प्रेरणाचं चित्र, माझी बहीण, मधली बहीण आहे, तिने केलेली पेंटिंग्स तुम्हाला दाखवावी म्हणून मी या भिंतीच्या बाजूला उभी आहे. तर इकडे दोन वेगवेगळी जगं तिने दाखवली आहेत आणि एकीकडे आहेत आम्ही तिघी बहिणी, प्रज्ञा, प्रेरणा, प्रतीक्षा, आणि दुसरीकडे आहेत माझे आईवडील. तसे दोन वेगळे जग असल्यामुळे तिने वेगळी कलर्स वापरलेले आहेत. तर मी म्हणलं जरा अप्रिशिएट करूया ही पेंटिंग्स. त्याच्यावरनं माझ्या डोक्यात विचार आला की अप्रिसिएशन करणं एखाद्या गोष्टीचं, म्हणजे let it be paintings किंवा एखादी माणूस किंवा त्याच्या ॲक्शन्स, ही कला आहे आणि ते अप्रिशिएट करण्यासाठी पण गुणग्राहकता लागते, स्वतःमध्ये हे करावी लागते काय की अप्रिसिएशन is an art. मला आठवतं आहे, माझी खास मैत्रीण आहे एक नीता म्हणून, तर तिचा नवरा एकदा तिच्या 4 वर्षाच्या मुलाला म्हणत होता, let's appreciate this painting. तर मला इतकी गंमत वाटली ना की तो आपल्या मुलाला किती लहानपणापासून शिकवतोय की अप्रिशिएट करायचं म्हणजे कसं करायचं. नंतर एकदा तो म्हणला की अरे आज ना मी मिहीरला जरा काट्या चमच्याने खायला शिकवणार आहे. येस, मन मोठं लागतं दुसऱ्याचं कौतुक करायला. हो, आणि I think I have a very large heart, त्यामुळे मी खूप अप्रिशिएट करत असते. आणि मी सगळ्यांचं करत असते. पण प्रॉब्लेम काय होतो माहिती का, आपण अप्रिशिएट केलं ना तर अजून त्याला दुसऱ्या साईड्स पण आहेत. जे खूप लॉजिकल लोकं असतात ना त्यांना ते कळत नाही की आपलं मन मोठं आहे म्हणून आपण अप्रिशिएट करतोय. ते म्हणतात तुम्ही जेलस होता आमच्यावर का, कौतुक करणं त्यांना म्हणजे कळत नाही. तर ते बरेच जण, हॅलो कुणाल, तर ते काय म्हणतात माहिती आहे, मी असं ऐकलेलं आहे की तू आमच्यावर जेलस होतेस म्हणून तुला मत्सर वाटतो आमचा, किंवा तुला आमच्यासारखं व्हावंसं वाटतं म्हणून तू असं कौतुक करते. काय काय लोकं तर मला असं म्हणतात तू फारच कौतुक करते. आता खरं तर सांगायचं तर ना, तो गुण असतो ना त्या व्यक्तीतला, तो मला आवडतो. पण आता काय आहे ना, मी फीडबॅक घ्यायला पण शिकली आहे. तर कोणी असं जास्त म्हणत असेल तर त्यांच्या मी जास्त जवळ जाऊन त्यांचं कौतुक करत नाही हल्ली, किंवा कौतुक केलं जातं एखाद्या काय म्हणतात ना, without any your involvement in it, म्हणजे मला ते हवंय म्हणून कौतुक नाही मी करत. तर मला जे देवाने दिलंय, मला जी लाकूड तोड्या, जी माझी मी लाकूड तोड्या आहे, मला जी लोखंडी कुऱ्हाड दिली आहे ती मला आवडते, पण तुला सोन्याची दिली आहे त्याचं मी कौतुक करते. तर ते समजायची समज पण बऱ्याच लोकांमध्ये नसते. त्यामुळे त्यांना वाटतं की ही कौतुक करते म्हणजे हिला ना आपलं हवंय किंवा आपली जेलसी होते, असं काही नसतं. I am very happy in my, मला परमेश्वराने जी गादी बसायला दिली आहे तर ती मला खूप आवडते. त्यामुळे मला असं वाटत नाही की दुसऱ्याचं काही मला हवं आहे, पण दुसऱ्याचं कौतुक मी जास्त करते. पण एनिवे, इतकं कौतुक करू नये की ज्यामुळे मला जसे लोकांचे ऐकावं लागलं तसं ऐकावं लागेल. पण डेफिनेटली बहीण आहे तर मी तिची पेंटिंग तर अप्रिशिएट करूच शकते. तर बेसिकली मुलांना पण ही सवय लावायला लागते, अप्रिशिएट करायची, शिकवायला लागते खूप लहानपणी की दुसऱ्याचं गुणग्राहकता कशी करायची. नाहीतर ते मोठे झाल्यावरती त्यांना हो हे बहिणीने काढलंय, ती खरं काय अशी काय कुठे जात नाही. वडील माझे काढायचे पेंटिंग्स, त्यामुळे म्हणजे असं मनाने त्यांना आवडायचं खूप, कविता करायचे, पेंटिंग्स करायचे वगैरे, रांगोळ्या काढायचे पाण्यावरच्या, हरहुन्नरी होते माझे वडील खूप. तर ते तिच्यात आपोआप आलं आहे. वडिलांची 2-4 चित्र होती, आता कुठे गेली माहीत नाही. बाकीची तर मी आधीच्या स्टोरीत सांगितलंय की आजोबांनी सगळी बंबात घातली. पूर्वीचे पुरुष किती कमी गुणग्राहक होते ना, वडिलांचं काही, पण माझ्या वडिलांनी आमचं खूप अप्रिशिएट केलं. छोट्या छोट्या गोष्टी आमच्या वडिलांनी ना, बहिणीचा डान्स अप्रिशिएट केला, मग तिने काही चांगलं केलं की तिला असं भेट द्यायचे, पेटी भेट दिली किंवा ते गाण्याचं एक म्युझिकचं इन्स्ट्रुमेंट असतं ते भेट दिलं, असं खूप काय काय द्यायचे माझे वडील आणि दरवेळेला अप्रिशिएट करायचे. तर एनिवे, तर बहिणीने असं केलं आहे, काही शिकून बिकून नाही, असंच मनाने तिला वाटलं मला भेट द्यायचं, मला पण माहीत नव्हतं की ती भेट देणार आहे. तर हे किती सुंदर आहे ना की या 3 पक्षी आणि इकडे माझे आईवडील. पण ती पेंटिंग खूप सुंदर करते, कारण मी कधी कधी डायनिंग टेबलच्या इथे बसते, तिथे तिने एक बुद्धा पण दिला आहे आणि तिच्या घरात पण खूप मोठी मोठी पेंटिंग्ज आहेत आणि ती तर डायरेक्ट भिंतीला लावते आणि डायरेक्ट पेंटिंग करते. सो हे अप्रिशिएट करण्यासारखीच गोष्ट आहे की कलाकार हा नेहमी कलाकार असतो आणि त्याला एका कलेत इंटरेस्ट नसतो, वेगवेगळे असतो. बघा, माझा विषय आहे पुस्तकाचा, पण मी अप्रिसिएशनची कला याच्यावरती बोलू लागले, कारण माझ्या लक्षात आलं हे पेंटिंगबद्दल बोलायचं असेल तर अप्रिसिएशन याबद्दल बोलणं आवश्यक आहे. अप्रिसिएशनच्या बरोबरच अजून एक गोष्ट येते, ती म्हणजे ग्रॅटिट्यूड. एखाद्या माणसाने आपल्यासाठी काय केलं, त्यांची कोणाची नाही नाही माझी बहीण नाही, दुसरे लोक म्हणते, जे दुसरे अजून कर्तृत्ववान लोक आहेत किंवा ज्यांचं मला ते आवडतं. माझ्या बहिणीने नाही असं काय म्हटलं, शी अंडरस्टँड्स की मी तिचं कौतुक करते. पण दुसरे जे अजून दुसऱ्या लोकांचं जर मी कौतुक केलं ना, तर काही लोकांना कळतं, तर ते thank you म्हणतात. पण काही जे वेडपट लोकं असतात त्यांना वाटतं की मी त्यांच्यावर जेलस होती आहे. त्यांना हे पण कळत नाही की एखादी व्यक्ती जेलस कशासाठी होईल, ती समाधानी नसेल आपल्या आयुष्यात. तर मी फक्त माझ्याचकडे बघते, तर मी खुश आहे. मला काही दुसऱ्यांच्या थाळीत काय बघायची गरज नाही, कारण माझी काय म्हणतात ना, माझी जी कुऱ्हाड आहे ती माझी आहे, लोखंडाची असली तरी माझी कुऱ्हाड मला आवडते. हो हो, हो, हो. कोणाचं कटुता मनात, कोणाच्याबद्दल कटुता मला नाही कळलं. म्हणजे बहीण, वडील? ताई, माझ्याकडे हमखास पाकसिद्धी हे पुस्तक 14 वर्षापासून आहे. त्यांच्या वडिलांनी त्यांना अप्रिशिएट केलं नाही. हो, हो. त्यांच्या वडिलांनी त्यांना अप्रिशिएट केलं नाही, पण माझे वडील कमाल होते. कारण त्यांना ना ते त्यांच्या त्यांच्या आईनी तर म्हणजे माझ्या आजीनी, जिचं मी खूप कौतुक करत होते, तिनी त्यांना एकदा खोटं बोलले म्हणून एक असं उलथनं ताप असं भांडी घासत होती. तर बहुतेक तिने ते त्यांना मारलं होतं किंवा चटका दिला होता. तर तो त्यांच्या इथे डाग होता हलकासा. तर ते कौतुकाने सांगायचे की मी खोटं बोललो म्हणून मला माझ्या आईनी असं केलं होतं. आणि नाही, त्यांनी ते अतिशय चांगले वडील होते. त्याच्याशिवाय आम्ही कसे चांगले झालो असतो ना. ते चांगले होते पण <chuckles> हां, नाही, ते ते प्रत्येकाचं हो, आमचं कौतुक करायचे वडील. सारखं नाही बाबा, बापरे! आमचे वडील असं नव्हते. ते हिटलर टाईप होते. पण कलेचं कौतुक करायचं. म्हणजे बहिणीनी पेंटिंग्स काढली तर त्याचं कौतुक करतील. मी जर्मनच्या परीक्षा दिल्या तर त्याचं कौतुक करतील आणि तोंडावर कधी केलं नाही कौतुक. आम्हाला खूप राग यायचा, की आमच्या वडिलांचं असं होतं की आम्ही ते आपला तो बाब्या नाही कार्ट्या आणि दुसऱ्याचा तो बाब्या. पण माझे वडील तरी पण आम्हाला कळायचं. We understood, we appreciated him. We have gratitude for him. कारण त्यांनी खूप चांगल्या गोष्टी केल्या. जसं की आपलं कर्तव्य नीट केलं त्यांनी. म्हणजे इवन आई-वडिलांच्या बाबतीत किंवा आजीच्या बाबतीत, म्हणजे असं सगळं. त्या काळात आजी-आजोबांनी हां, त्या काळात कौतुक करायची पद्धत नव्हती, हे पण आहे. आणि 3-3 मुली, आता मला कळतं की एक मुलगा आहे तर मला सांभाळायला किती कठीण होतं. तर 3 मुलींना सांभाळायचं म्हणजे किती अवघड गोष्ट होती ना. He was very strict. पण ते आम्हाला शिकू-बिकू द्यायचे आणि आम्ही तसे आता इतके झालोय डिचांग म्हणजे त्यांच्यामुळेच झालोय आणि still we are on right track. So that is, I think, all credit goes to him. तर मुद्दा हा आहे की त्या ग्रॅटिट्यूड पण जमली पाहिजे आणि ती लहानपणापासून शिकवायला पाहिजे. कारण ग्रॅटिट्यूड असेल ना, की एखाद्याने आपल्यासाठी काय केलं, ऋण मनामध्ये समजणं, तर मग रिलेशन त्या व्यक्तीबरोबर आपलं कायमच चांगलं राहतं ना. हे छोट्या-छोट्या गोष्टी असतात की आता फॉर एक्झाम्पल माझ्या मामाचं आणि आईचं रिलेशन खूप छान होतं. मामाने आमच्यासाठी नेहमीच भेळेचा प्रोग्राम ठेवला शनिवार दर मे महिन्यात. त्याने नेहमीच आईस्क्रीम आम्हाला खाऊ घातलं लहानपणी. It's a big thing, right? तर त्याच्याबद्दल मी नेहमी ऋणी आहे आणि ग्रॅटिट्यूड आहे, शो ग्रॅटिट्यूड की येस, माझ्या वडिलांनी पण मला कधी आम्हाला शिक्षणाला नाही मग केलं किंवा मुलींना पण आम्हाला नीट मुलासारखंच वाढवलं. म्हणजे कधी कंट्रोल नाही केलं. आम्ही काही केलं तरी त्यांना चालायचं, पण ट्रॅकवर ठेवणं हे त्यांचं काम होतं. तर बेसिकली, हॅलो सपना, वाव, आलात का? बरं झालं. तर बेसिकली ग्रॅटिट्यूड मुलांना लहानपणापासून शिकवावी लागते, की एखाद्याने मला आठवतंय, म्हणजे मी माझं नाही कौतुक सांगत आहे, मी एक उदाहरण देते की ज्या तरुण आहेत त्यांना लक्षात यावं म्हणून, की हा एक गुण आहे ग्रॅटिट्यूड असणं.
की आणि तो लहानपणापासून जर केला तर तुमच्या आयुष्यात काही अशी माणसं येतात की जी तुमच्यासाठी लाईफ लाँग तुमच्याबरोबर असतात, राईट? म्हणजे तुम्ही त्यांच्याशिवाय जगूच शकत नाही. सो माझी आजी जेव्हा आजारी होती, जाणार होती, मी तुम्हाला सांगितलं की अनिश झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी ती गेली, म्हणजे माझ्या तिशीला ती गेली. तर मी तिला गरम व्हायचं तर मी तिला मार्केट यार्डमधनं ना अंजिराची पेटी आणून ठेवली होती. पण तिला इतकी कठीण स्थिती होती की उष्णतेची, उष्ण खाल्लं की म्हणजे पपई खाल्ली तर उष्ण व्हायची आणि अंजीर खाल्लं तर थंड व्हायचं. तिला बेसिकली ती आजारी होती कारण जायच्या स्टेजमध्ये होती. पण तेव्हा मी तिला एक पत्र लिहिलं होतं की आजी तू माझ्यासाठी इतकं केलंस की मी त्याचं काही सांगूच शकत नाही. तर तेव्हा पण म्हणजे ते मी पत्र तिला लिहिलं होतं आणि तिला कळवलं त्याच वेळेला जेव्हा ती कॉन्शियस होती तेव्हा, आधीच म्हणजे जायच्या आधी एक 4-5 महिने ते मी तिला जैसलमेरवरनं पत्र पाठवलं होतं. आणि ती गेली तरी मी योगेशला म्हटलं आजी गेलेली दिसते दुसऱ्याच दिवशी डिलिव्हरीच्या, म्हटलं तू तिला साडी जरा हे कर, काय तिच्यावरती ठेवून ये. आणि आत्ता असंच झालं की अनिशनी पहिलं त्याची इंटर्नशिप झाली तर एक साडी घेतली, आईला दाखवली आणि त्याच्यानंतरच आई लगेच गेली. त्यामुळे आईलाही त्या अनिशचीच साडी, म्हणजे अनिशनी तिच्यासाठी घेतलेली दिली. तर बेसिकली ग्रॅटिट्यूड, मला आता विषय खूप मोठा आहे तर ते नंतर कधी ते सांगेन, पण अप्रिसिएशन, ग्रॅटिट्यूड या सर्व लोकांमध्ये जर आल्या तर हे जग खूप सुंदर होईल. आपण अप्रिशिएट नाही करत दुसरे जे करतात ते. मी असं लक्षात ठेवते की अरे माझ्या लक्षात असतं की आत्याने आपल्यासाठी लहानपणी काय केलं, मग हिनी काय केलं, पण तिकडून रिस्पॉन्स नाही आला की मग गडबड होऊन जाते. पण काही लोक लक्षात ठेवतात आणि ते चांगलं असतं. मी माझ्या मुलाला पण सांगते, ही आत्या आहे ना तिने असं केलं, ती आत्या आहे ना तिने तसं केलं. अस्वादकता आणि कृतज्ञता हे दोन्ही, येस, मराठीत अस्वादकता आणि हे दोन्ही विशेष गुण आहेत समजदार व्यक्तीचे. मी समजदार आहे की नाही मला माहीत नाही, कारण माझ्या नातेवाईकांना विचारलं तर ते म्हणतील ही कसली समजदार. पण ॲक्च्युली <laughs> मला वाटतं मी थोडी थोडी आहे, पण आता काय ना सगळीकडे वेवलेन्स जुळत नाहीत. पण एनिवे, जे माझे मुठभर लोक आहेत ते माझे आहेत एवढं मला माहिती आहे. माझी आजी आजोबाही खूप क्यूट. येस, आजी आजोबा असणं आणि ते तसे असणं it's to good. आणि त्यांच्याकडनंच आपण शिकतो की कसं परत रिटर्नमध्ये द्यायचं असतं लोकांना, नाही का. तर एनिवेज, तर ते आज मी माझ्या बहिणीचं पेंटिंग मुद्दाम तुम्हाला तेवढ्यासाठीच दाखवते की तिने माझं घर तर सजवून दिलंच इतकं सुंदर की विचारू नका, पण त्याच्याबरोबर अजून 2-3 पेंटिंग्स पण भेट दिली. तर असं आहे. तर अजून ते गुणग्राहकता म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीत असते, नातेवाईकांची नाही, पेंटिंग्स किंवा एखादा कपडा किंवा एखादा तलम गोष्ट, साडी, बऱ्याच गोष्टी असतात म्हणजे त्या, किंवा टीम मेंबर्स किंवा मॅनेजर काहीतरी तो आपल्यासाठी चांगलं करतो, तर ते लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे ना. म्हणजे मग आपल्याला त्याच्याबद्दल कृतज्ञता राहिली तर आपण त्याच्याशी लॉयल राहतो, त्याच्याबद्दल बाहेर काही बोलत नाही, गॉसिप करत नाही आणि एक त्याला त्याला अक्नॉलेज करतो कधीतरी की बाबा रे, तू माझ्यासाठी एवढं केलंस किंवा एवढं केलंस, तर म्हणजे ती असेल तर, आणि त्यांनाही बरं वाटतं. आजोबा was managing director with Tatas. Wow, very smart आजोबा. हां, माझे आजोबा पण मामलेदार होते, पण मी सांगितलं ना, आजी आजोबांमध्ये 20 वर्षाचं अंतर होतं. आमची आजी दुसरी बायको होती, म्हणजे माझी सख्खी आजी, तर त्यामुळे खूप अंतर होतं. तर मी आजोबा जे बघितले ते म्हातारे होते, पण खूप गोड होते. सयाजीराव गायकवाडांच्या लग्नाला गेले होते वगैरे, असे खूप तेजस्वी होते आणि छान होते आणि आमच्याशी ते खेळायचे. म्हणजे असं आमच्याबरोबर काही इश्यू नव्हता तोपर्यंत ते खूप म्हातारे झाले होते आम्ही जन्मलो तेव्हा. मी 10 वर्षाची असताना ते गेले. मग आजी त्याच्या पुढे 30 वर्षाची होईपर्यंत जगली, ते वेगळं. त्यामुळे माझ्या कमेंट्समध्ये म्हणजे बऱ्याच वेळा आजीचा उल्लेख असतो, कारण आजी आणि आत्या आणि काका यांच्याबरोबरच मी वाढले. त्यामुळे प्रतिभा काकू पण असतेच, कारण ती त्या काकाची हे वगैरे. तर काही मुठभर लोकं तरी आहेत की जी खूप घट्ट आहेत माझ्याबरोबर आणि त्याचं कारण आहे की ते माझी गुणग्राहकता करतात आणि मी त्यांची करते. तर ते आवश्यक असतं जर एखादं रिलेशन वाढवायचं असेल तर, नाही तर काय नावं ठेवतच बसाल तुम्ही, हिला जेलसी होते, हिनी माझ्यापेक्षा जास्त हे केलं ते केलं. एनिवे, तर आता ना मी gulachipoli करून बघितली कमलाबाई ओगलेच्या पुस्तकाप्रमाणे, जसं मधुराला एकदा मी म्हटलं, पण माझ्या असं लक्षात आलं की मी जी रेसिपी दाखवली आहे कम्युनिटीमध्ये तीच तुम्ही बघितलीत आणि तुम्हाला हवी ती रेसिपी घेतलीत तरी चालेल. कमलाबाई ओगल्यांच्या पुस्तकात फक्त ना डाळीचं पीठ दिलं आहे, ते मी छोटी वाटी घेतली होती देवाच्या नैवेद्याची, त्यामुळे 7-8च पोळ्या झाल्या. सो देवाची नैवेद्याची वाटी घ्यायची जर माप वाटीनी असेल तर. आणि मी तसंच फॉलो केलं, फक्त ते बेसन भाजताना मी जरा तेल कमी घातलं कारण तेलाचा वास येऊ नये म्हणून. पण तीच रेसिपी जर मी थोडेसे चमचाभर तीळ भाजून घातले कुटून तरी चालेल, थोडंसं खोबरं ज्यांना घालायचं ते घालू शकतात. दुसरं म्हणजे आपण फुटाण्याचं डाळ असतो ते पण अर्धा चमचा घातलं तर ते सरसर फिरू शकतो. असं पण काय काय करू शकतो. जसं आपण बटाटेवडा नाही का, कोणी अगदी हॉटेलसारखा करतो, कोणी घरी असतात तर ते असं फोडणी बिडणी नाही टाकत, नुसतंच कांदा टोमॅटो, कांदा मिरची, आलं लसूण आणि कोथिंबीर, लिंबू साखर मीठ असं घालून तळतात. तर व्हेरिएशन थोडंसं होऊ शकतं. तर ती माझी रेसिपी तुम्ही बघू शकता. आता आज मी या पुस्तकाबद्दल बोलणार आहे. हे पुस्तक काय मी विकत घेतलेलं नव्हतं, मी आत्ता हे 1 वर्षापूर्वी वगैरेच घेतलं आहे बहुतेक. मी डेट घातली आहे का यावेळेस चक्क बघा, मी किती आता म्हातारी झाली आहे की मी याच्यात काही घातलेलं नाही आहे नाव बीव. पण याची गंमत अशी झाली की माझी बहीण, धाकटी बहीण जी आहे प्रतीक्षा, तर ती अमेरिकेला हे पुस्तक वापरते. तर मला ती म्हटली, अगं रव्याच्या लाडूवरनं आमची बात चालली होती, तर ती म्हटली की आणि गुळाच्या पोळ्या, तर त्याच्यावरनं ती म्हटली की हमखास जयश्री देशपांडेंचं पुस्तक तू घे. मग मी घेतलं, पण ॲक्च्युली ना तिच्याकडची व्हर्जन आहे ती ओरिजिनल आहे, म्हणजे जयश्री देशपांडे असतानाची ती व्हर्जन आहे.
तर त्यामुळे ना ते पुस्तक एडिटोरियल किंवा ते सगळं नीट आहे. मग मी जेव्हा ही कॉपी घेतली ना, तर याच्यात जरा गडबड आहे. म्हणजे काय आहे, जे पान नंबर सांगितलंय त्या पान नंबरवर ती रेसिपी नाही आहे, तर ती गडबड आहे हे मलाही माहिती आहे या पुस्तकात. मग मी काय केलं, याच्यावर फोन नंबर होता, त्या फोन नंबरवर केला फोन आणि डायरेक्ट जयश्री देशपांडेच्या नातेवाईकांशीच फोन केला. म्हटलं अहो त्यांनी एक रव्याचा लाडू दिला आहे ज्याच्यात मैदा घातला आहे, अशा कशा रेसिपीज आहेत. तर त्या मग त्यांनी सांगितलं हो का, आम्ही सगळे हक्क त्या प्रकाशकाला दिलेत. मग मी प्रकाशकाला फोन केला आणि म्हटलं अहो काय तुम्ही हे पुस्तकात ही म्हणजे ते पुस्तकाचं हेच नाही, मी पहिलं पुस्तक असं बघितलं की ज्याच्यामध्ये पेज नंबर अगदी गुफअप झालेलं आहे. म्हणजे रेसिपी सांगतात 140वर आणि ती असते 145 किंवा 160वर. तर हे काय झालं आहे, ते प्रकाशकांनी हक्क दुसऱ्या प्रकाशकांनी घेतलेत आणि कदाचित नाव बदललं आहे किंवा ते हक्क घेतले तर त्यांचं जरा चुकलं आहे. आणि पण रेसिपी छान आहेत. आणि ते त्या मी त्यांना विचारलं की रव्याच्या लाडवाची ती रेसिपी अशी कशी आहे मैदा घालून, तर म्हणे ती त्यांनीच दिलेली आहे, त्यांनी कन्फर्म केलं. पण त्यांचं जर तुम्ही दिवाळीचे पदार्थ बघितलं तर त्यात रव्याचे लाडू वगैरे सगळे आहेत आणि लाडूमध्ये पण लाडू आहेत. तर हे पुस्तक अप्रतिम आहे, यात वादच नाही. आणि फक्त I am aware की मी रेकमेंड करते तरीसुद्धा याच्यामध्ये जरा पानांची गडबड झाली आहे. पण हल्ली ना प्रकाशक प्रिंट करत नाहीत ना पुस्तकं, त्यामुळे जे काय म्हणजे इतकं ते चाणाक्ष नजरेने बघत नसेल, पण ते म्हणलेत की पुढच्या याच्यात आम्ही ते बदलू म्हणून. तर हे माझं ऑलरेडी मी पुस्तक घेतलं तेव्हाच बदललेलं आहे. पण हे पुस्तक पण खूप सुंदर आहे, कारण याच्यामध्ये किती पदार्थ आहेत, किती पानाचं पुस्तक आहे हे. आली प्रतीक्षा, आता आम्हाला जायचं जेवायला. 672 पानं चं हे पुस्तक आहे आणि याच्यामध्ये ना सगळं नॉनव्हेज पण आहे. चिकनचे पदार्थ तर कितीतरी आहेत, 20 पदार्थ चिकनचे आहेत. माशाचे पदार्थ किती आहेत, 27 आहेत. चायनीज, कॉन्टिनेंटल वगैरे पण 14 पदार्थ आहेत. मटणाचे पदार्थ खूप आहेत, खिम्याचे प्रकार आहेत. आणि चक्क हे पु ल देशपांड्यांनी नावाजलेलं पुस्तक आहे. त्यामुळे तुम्ही हे पुस्तक नक्की घेऊन बघा, याच्यात खूप छान छान प्रकार आहेत. मी रसमलाई याच्यातच बघून केली होती आणि इतकी सुंदर झाली होती ना. आणि या म्हणजे बऱ्यापैकी कुठे बरं हे बघा, या बाई आहेत लेखिका, बऱ्यापैकी मोठ्या अनुभवी होत्या. आणि त्या काळामध्ये कसं होतं ना की इकडचं तिकडचं बघून नाही करता यायचं, ते शिकावंच लागायचं, त्याच्यासाठी खूप आवडच होत लागायची. तर हे पुस्तक नक्की संग्रही ठेवण्यासारखी आहेच आहे. मी व्हेज आणि नॉनव्हेज 700पेक्षा जास्त पाककृती, हमखास पाकसिद्धीची काही वैशिष्ट्ये, हमखास पदार्थ हमखास जमणारच अशा मौल्यवान टिप्स, maharashtrian तसेच विविध प्रांताच्या रुचकर पदार्थांची रेलचेल, चायनीज आणि कॉन्टिनेंटल पदार्थांच्या हटके पाककृती, सकाळच्या स्वादिष्ट नारूपासून आणि भेट देण्यास उत्तम. आता हे पुस्तकं तुम्हाला 375 रुपयाला आहे फक्त आणि it's a must have पुस्तक. चुकालेले चुकलेले.
काय म्हणतायत? हो ताई, माझ्याकडे जुने आणि नवीन दोन्ही पुस्तके आहेत, पण नव्या पुस्तकाचे पण नंबर, पान नंबर चिल्लर आहे. हां, बरोबर आहे, चुकलेले आहेत, बरोबर आहे, चुकलेली आहेत. पण आता हे पुस्तक तुम्ही घेऊ शकता तुम्हाला हवं तर. उज्ज्वल ग्रंथ भांडार, तुम्ही जर गुगल मॅप्समध्ये गेलात, आता गुगल मॅप्स म्हणजे काय ज्यांना माहीत नाही आहे त्यांनी तो तुमच्या मोबाईलमध्ये एक असा ट्रायंगल मिळतो, काय रे म्हणतात योगेश त्याला, प्ले, जिथून तुम्ही सगळे ॲप्लिकेशन्स डाउनलोड करता, तिकडून तुम्ही जाऊन गुगल मॅप्स डाउनलोड करा. त्याच्यामध्ये उज्ज्वल ग्रंथ भांडार किंवा जस्ट गुगलवर लिहा उज्ज्वल ग्रंथ भांडार पुणे, फोन नंबर तुम्हाला मिळेल आणि तो फोन नंबर घेऊन तुम्ही त्यांना कॉल करा. व्हॉट्सअपवर नंबर त्यांचा सेव्ह करून चॅट करा, त्यांना ॲड्रेस द्या, गुगल पेने पे करा. आणि घरात तुम्ही जर तुम्हाला हे जमत नसेल तर कोणाला तरी तरुण माणसाला सांगा हे कर म्हणून, आणि ते पुस्तकं पाठवतात. जे लोकांना पुस्तकं हवी आहेत, स्वयंपाकाची बाकी सगळी पुस्तकं पण त्यांच्याकडे उज्ज्वल ग्रंथ भांडार आणि अजून एक आहे त्याच्याकडे मिळतात. तर मी एक त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे, जमलं तर मी याच्यामध्ये त्याची लिंक देते, म्हणजे तुम्हाला ते फोन नंबर पटापट मिळतील, पुस्तकाची दुकानं बघायला मिळतील. पण तुम्ही व्हॉट्सअपवर हल्ली मागवू शकता, तर ते मागवा. अजून मी आता काय बरं पुरण गुळाच्या पोळीचं काहीतरी सांगितलं. योगेश, टॉपिक्स काय काय आहेत रे माझे?
मला नाही माहिती.
जाऊ दे आता, मला जायचं जेवायला, खाऊसोय खायला, तर प्रतीक्षा आलेली आहे. तर जमलं तर आम्ही रात्री परत लाईव्ह येऊ, कारण तुम्हाला एक गंमत दाखवायची आहे. पण it all depends की माझी भाची जागी आहे का, तिला किती थकली आहे, तिला किती कंटाळा आला आहे. पण तिला मी म्हटलं तर तू लाईव्ह ये, तर ती यायला तयार आहे. तर बघू, आज जमलं तर आज, नाही तर परत कधीतरी. So bye, आता आमची वेळ होती आहे तिकडे जायची. पण आशा आहे की आज पण तुम्हाला काहीतरी मिळालं आहे. बाय the way, तुम्ही जे प्रेम दाखवताय त्याबद्दल खूप सारे धन्यवाद. कारण कालच मी तुम्हाला 7500 म्हणलं तर आज 7600 पण झालेत. Subscriber is not my aim, पण याच्यातनं तुमचं प्रेम दिसतंय, तर त्याबद्दल मी भरपूर खुश आहे, मला मज्जा वाटते आहे. हे काय आहे? मी सपना काय म्हणते, माय मावशी इज खूप घट्ट with me, she stays in US. Paoli, what is Paoli? Palo अल्टोला पावली म्हणतात का? ओके, पालो अल्टो हे एअरपोर्ट आहे, राईट? जागा पण आहे का? हां, पालो अल्टोला आपण गेलेलो, पण आपण तो अल कमिनो, हां, पालो अल्टो, पालो अल्टो, कुपर्टिनो. एनिवे, चला बाय. कमेंट्स एखादी राहिली आहे का? माय मावशी झालं. कमलाबाईंचे हे पदार्थ फार गोड असतात. खूपदा ते गुळमट लागतात, पण मला लागतो एक चमचा तरी गूळ. मला गुळमट पदार्थ थोडे खायची सवय आहे ना, तर कोबीच्या भाजीत एक चमचा साखर नसली तरी मला कळतं की याच्यात साखर नाही आहे. Okay, bye. <laughs>